एकदम कडे.
नमस्कार नमस्कार मैत्रिणींनो, भोगी या सणानिमित्त तुम्ही माझे भोगी म्हणजे काय, भोगी हा सण का व कसा साजरा करावा हे व्हिडिओ तुम्ही माझे पाहिलेच असेल. जर पाहिले नसेल तर अवश्य पहा. तसेच आज मी तुमच्यासाठी नवीन व्हिडिओ घेऊन येत आहे. 2024 भोगी हा सण कधी आहे व हा सण का साजरा करावा जाणून घेऊया या सणाचे महत्त्व. तर चला तर मग आपण व्हिडिओला सुरुवात करूया. नववर्षाची सुरुवात ही जानेवारी महिन्यापासून सुरू होत असते. या जानेवारी महिन्यातच सर्वात मोठा असा सण म्हणजेच संक्रांत होय. तसा संक्रांत हा सण 3 दिवस चालत असतो. पहिला दिवस म्हणजे भोगी, दुसरा दिवस संक्रांत आणि तिसरा दिवस म्हणजे किंक्रात. असे 3 दिवस आपण आनंदाने आपण हे सण साजरे करत असतो. त्यापैकी आज आपण भोगी या सणाची माहिती आपण घेऊया. तर 2024ला भोगी हा सण कधी आलेला आहे? तर 2024ला भोगी हा सण 15 जानेवारी 2024ला सोमवारी आलेला आहे. तर <clears throat> Makar Sankrant ही 15 जानेवारीला आलेली आहे. तसेच भोगी हा सण 14 जानेवारीला रविवारी आलेला आहे. तर सूर्याचे मकर राशीत प्रवेश करणे या दिवसाला मकर संक्रांत असे आपण म्हणत असतो. वर्षभरात एकंदरीत 12 संक्रांती येत असतात. त्या सर्व संक्रांतीमधील ही संक्रांत सर्वात महत्त्वाची मानली जाते. मकर संक्रांतीचा सण एकूण आपण 3 दिवस साजरी करत असतो. पहिला दिवस म्हणजे भोगी, दुसरी संक्रांत आणि तिसरा दिवस म्हणजे किंक्रात. असे 3 दिवस आपण हा सण साजरा करतो. सूर्याने 22 डिसेंबर रोजी उत्तरायणाला सुरुवात केलेली असली तरीही हवेत मोठ्या प्रमाणात गारवा निर्माण असतो. भोगी हा सण मुख्यत्वे शेतकरी आपण साजरा करत असतो. सर्वसामान्यांच्या घरात भोगीच्या दिवशी तीळ लावलेल्या भाकऱ्या, भोगीची भाजी, लोणी, पापड, वांग्याचे भरीत यासारखे पौष्टिक असे हे जेवण केलेले असते. तर हा सण आपण हा साजरा करत असतो. तर भोगी म्हणजे काय? तर भोगी म्हणजे भुंज या धातूपासून बनलेला आहे. याचा अर्थ खाणे किंवा उपभोगणे. भोगी हा आनंदाचा आणि उपभोगण्याचा सण म्हणून त्याला भोगी असे म्हटलेले आहे. तर हा भोगी हा सण भारतभर हा आपण साजरा करत असतो. फक्त ह्या सणाला वेगवेगळी अशी नावे आहेत. पंजाबमध्ये ह्या सणाला लोहरी असे म्हटले जाते. तमिळनाडूमध्ये ह्या सणाला भोंगी पोंगल असे म्हटले जाते. आसाममध्ये याला भोगली बहु असेही म्हटले जाते आणि राजस्थानामध्ये उत्तरावण असेही म्हटले जाते. असे ह्या सणाला वेगवेगळी अशी नावे आहेत. तर <clears throat> भोगी या शब्दाचा अर्थ उपभोग घेणे असेही म्हटले जाते. या दिवशी खेड्यात घर स्वच्छ करून दारात रांगोळी काढली जाते. तसेच या दिवशी घरातले प्रत्येक व्यक्तीच्या आंघोळीच्या पाण्यात आपण तीळ टाकून आपल्याकडे आंघोळ करण्याची पद्धत आहे. तर महाराष्ट्रातील बऱ्याच भागात या दिवशी ज्या मुलीचे लग्न झालेले आहे ती मुलगी या सणाला माहेरी आलेली असते. तर जानेवारी महिन्यात येणारा असा सण भोगी होय. तर अशा हा सण हिवाळ्याच्या दिवसात येत असतो आणि विशेष म्हणजे या हिवाळ्याच्या दिवसात सर्व प्रकारच्या भाज्या येत असतात. तसेच शेतात नवीन भर आलेला असतो. या सणानिमित्त भोगीच्या भाजीत आपण प्रामुख्याने हरभरा, पावटा, घेवडा, वांग, गाजर, कांद्याची पात, शेंगदाणा, वटाणा, चाकवत, फ्लावर अशा अनेक भाज्या वापरून आपण जी भाजी केलेली असते त्याला <clears throat> भोगीची भाजी किंवा खेंदाट असेही म्हटले जाते. आणि या भाजीबरोबरच आपण तीळ लावलेली बाजरीची भाकरी, लोणी, पापड, वांग्याचे भरीत, चटणी आणि मुगाची किंवा उडदाची खिचडी असा स्वयंपाक करण्याची भोगीला पद्धत आहे. आणि विशेष म्हणजे भोगीची भाजी अतिशय चवदार आणि उत्कृष्ट अशी चवीदार असते. तर या दिवशी भोगीची भाजी घराघरात बनवली जाते. तसेच या भाजीबरोबरच बाजरीची भाकरी तीळ लावलेली आणि ती देखील सुद्धा सुंदर असे असे असा त्याचा नैवेद्य आपण देवाला दाखवला जातो. असे हे भोगीच्या दिवशीचा हा स्वयंपाक असतो. तर असा हा भोगीचा सण आपण का साजरा करावा याची माहिती आता एक पौराणिक कथा आहे, ती मी तुमच्यापुढे सांगत आहे. तर भोगी या दिवशी इंद्रदेवाची आठवण काढली जाते. इंद्रदेवाने आपल्या धर्तीवर उदंड पिके पिकावी म्हणून प्रार्थना केली होती. अशी मान्यता आहे की वर्षानुवर्षे बळीराजा आपल्या शेतातून अशीच पिके काढत राहो आणि पृथ्वीवरच्या माणसांची किंवा प्राण्यांची भूक भागवत राहो.
म्हणून असे इंद्रदेवाने देवापुढे प्रार्थना केली होती. अशी प्रार्थना भोगीच्या दिवशी केली जाते. या दिवशी काही राज्यामध्ये लहानशी होळी पेटवून सुद्धा अशी <clears throat> वस्तूंची आहुती दिली जाते. तर तसा हा भोगी हा सण हेमंत ऋतूमध्ये येणारा असा हा सण आहे. या दिवसात शेतामध्ये धनधान्य बहरलेले असते, त्यामुळे आहारातील त्याचा तितकाच चविष्ट पद्धतीने वापर केला जातो. म्हणून या दिवशी भोगीची भाजी स्पेशल मिक्स भाजी म्हणून आपण तयार केली जाते. तर अशा या भाजीला महाराष्ट्रात खेंदाट असेही म्हटले जाते. तर या सर्व दिवसात उपलब्ध असणारे हे सगळे पदार्थ शरीराला आपल्याला उष्णता देतात आणि या पदार्थांचा यामध्ये समावेश केला जातो. तर अशा हे मिश्र भाजींचा उपभोग घ्यायचा असतो. तर असा हे भोगी या सणाचे महत्त्व आहे. तर अशी माझी छोटीशी माहिती तुम्हाला कशी वाटली ते कमेंट बॉक्समध्ये मला नक्की सांगा. असेच नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी तुम्ही माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि व्हिडिओ लाईक करा. धन्यवाद, धन्यवाद, धन्यवाद.